छत्रपती संभाजीनगर तालुका पैठण, पैठणखेडा शिवार जयपूर, फाशी पारधी सुनंदा पिंट्या काळे, अरुण पिंट्या काळे व त्यांची मुलगी यांच्या विरोधात गावातील गावकऱ्यांच्या अनेक तक्रारी आपल्या बिडकीन पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. परंतु अरुण पिंट्या काळे हा गुंड प्रवृत्तीचा असल्याकारणाने त्याची व सुनंदा पिंट्या काळे त्याची गावांमध्ये मोठी दहशत असल्याने गावकरी समोर येण्यास तयार नाही. पैठणखेडा येथे देशी दारूची विक्री करत असते. अशा बऱ्याच लोकांची फसवणूक करून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून पैशांची मागणी करते. नाहीतर तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करणार, नाहीतर त्यांच्या मालकी हक्काच्या जमिनीवर गैरप्रकारे ताबा करते. सुनंदा पिंट्या काळे पोलीस प्रशासनाकडून आळा बसेल का? आरोपी यांची चौकशी करून शासन नियमाप्रमाणे दहा ते तेरा केसेस असल्या कारणाने कायमस्वरूपी तडीपार करण्यात यावी. आपण जातीने लक्ष घालून संबंधित आरोपी यांची चौकशी करून अशा गुंड लोकांना तडीपार करण्यात यावे. छत्रपती संभाजीनगर मराठवाडा बहुजन विकास आघाडीमध्ये विधानसभा अध्यक्ष निर्मला भालेराव.
वीस हजार पहिले तुला.
मी सुखदेव आनंदा भोसले बोलतो, राहणार बिडकीन, जिल्हा संभाजीनगर, तालुका पैठण. यांनी मला बसस्टँडला पाहिले आणि ते मला म्हणाले की मला मला उशीर झाला भाऊ, तुम्ही घरी मला सोडता का? मी त्यांना घरी सोडायला गेलो आणि तिथं मला काही वेळाने एक घंटाभर बसविलं आणि त्यांनी असं गोड बोलून मला दारू पाजली. दारू पाजल्याच्या नंतर त्यांनी मला थोडंसं अर्धा अर्धा तास होऊन दिला आणि त्याच्या पोरांनी आणि त्यांनी आणि मला धामधुमकी केली. तर जर तू दारू नाही प्यायलास तुला मारू मग आम्ही, असं तसं. मी दारू बळजबरीने त्यांनी माझ्या तोंडाला गिलास लावून मला पाजले आणि वरून मारहाण सुरू केली. केल्यानंतर हाता हातामधलं अंगठ्या, लॉकेट आणि वीस ते पंचवीस हजार रुपये माझ्या खिशातून काढून घेतले आणि त्यांनी तू जर कोणाला काही सांगितलं तर तुझ्यावर शहात्तरचा गुन्हा दाखल करून आणि त्यांनी मला असं बेदम मारहाण करून मी बेशुद्ध पडलो, कुऱ्हाड डोक्यात टाकून आणि तुझ्यावर शहात्तरचा गुन्हा दाखल करते, तू कुठं बी गेला तर तुला पोलीस लोकं धरून आणते ना, असं मला सांगितलं. आणि मी बेशुद्ध पडल्यानंतर मी तिथून सुधीत आल्याच्यानंतर मी तिथून त्यांनी तिथून मी सुटका केली माझी. मी घरी आल्याच्यानंतर घरच्यांना सांगितल्यानंतर त्यांनी असं मला मग माझ्या आधी येऊन त्यांनी गुन्हा दाखल केला केला का नाही केला, मी बेशुद्ध होतो. दहा ते आठ दिवस मी हॉस्पिटलला होतो. तिथून मी सुधीवर आल्याच्यानंतर मला काही समजून समजले नाही. मी सुधीत आल्याच्यानंतर मी घरच्यांना हकीकत सगळी सांगून दाखवली, असं असं प्रकार घडला म्हणून. मग ते घरच्यांच्या लक्षात आलं.
माझं असं एवढं सांगणं आहे.
उन्हाळ्याची सुट्टी ए आयशी गट्टी. चला करूया M S C I T. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स. आजच एम एस सी आय टीला प्रवेश निश्चित करा. M S C I T course powered by A I. उन्हाळ्याची सुट्टी ए आयशी गट्टी. चला करूया M S C I T. M S C I T.
M S C I T प्रवेशासाठी आजच संपर्क साधा. मास कम्प्युटर अकॅडमी, हडको, भारतमाता नगर, एन ट्वेल्व, औरंगाबाद. संपर्क eight zero zero seven two six nine zero three six.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स. आजच एम एस सी आय टीला प्रवेश निश्चित करा.
दैनिक पब्लिक राज, जनतेचा बुलंद आवाज, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.